घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना जे पुरावे सापडलेले असतात त्यानुसार ऋषिकेशला चौकशीसाठी नेलेलं असतं. तिकडे ऋषिकेशची चौकशी होत असताना सगळे गावकरी चिडलेले असतात आणि आता ते पोलीस स्टेशनवरती धाबा बोलण्यासाठी तिकडे निघतात. त्याच वेळेला आता मात्र इकडे जानकीसुद्धा पोलीस स्टेशनला आलेली असते. जानकी सांगायला लागते, ऋषिकेश निर्दोष आहेत. यावरती पोलीस सांगतात, हो, आणि थोड्याच वेळात तुमचेच दीर सौमित्र, वकील सौमित्र हे पुरावे घेऊन इकडे येतच आहेत. पोलीस स्टेशनला जो काही आहे तो सोक्षमोक्ष होईल आणि यासाठी जे मुख्य आरोपी आहेत ज्या ज्याच्यावरती सौमित्र, वकील सौमित्र रणदिवे यांनी आरोप केलेले आहेत त्यांनासुद्धा आम्ही इकडे बोलवले. जानकी हादरते. जानकीला असं वाटतं की सारंग आणि ऐश्वर्या यांच्यावरती आरोप करून यांना इकडे बोलवले की काय, मग उगाचच घरचे वाद चव्हाट्यावरती नको म्हणून जानकी विचारायला लागते, कुणाला बोलवलेलं आहे? यावरती पोलीस सांगतात, सयाजीराव विखे पाटील यांना इकडे मुख्य आरोपी म्हणून बोलवण्यात आले. असं म्हटल्यावरती जानकीला परत धक्का बसतो. आता या सगळ्यामध्ये सौमित्र भाऊजींनी पुन्हा पुन्हा हे सगळं करून उगाचच वाद वाढवायला नको असं तिला वाटत असतं, पण यावेळेला सगळे गावकरी बाजूने असतात. मग सौमित्र येतो आणि सगळ्या गावकऱ्यांना घेऊन येतो. गावकऱ्यांना घेऊन आल्यावरती गावकरी पोलीस स्टेशनला एकच हल्लाबोल करतात आणि ते सांगायला लागतात, आमच्या ऋषिकेश दादाला सोडा. पोलीस सांगतात, हे बघा, तुमच्या ऋषिकेश दादाला आम्ही फक्त चौकशीसाठी इकडे आणलेलं आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये गडबड गोंधळ करू नका किंवा कोणत्याही प्रकारची इथे आता हाणामारी करू नका. यावरती आता इकडे गावकरी म्हणतात, ज्या सयाजीराव विखे पाटील यांनी हे केलेलं आहे त्यांना पहिले आरोपीच्या पिंजऱ्यात टाका. असं म्हणत गावकरी आक्रमक होतात. सयाजीरावांच्या अंगावरती धावून जायला निघतात. त्यावेळेला जानकी म्हणते, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा. एखाद्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळे मला नाही वाटत की आपण या सगळ्यामध्ये त्यांनी जे केलं ते करणं हे योग्य आहे. म्हणून मला असं वाटतं आपण जरा शांतपणे घेऊया. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये थोडंफार आपण नॉर्मल राहूया. म्हणजे म्हणजे काय होईल माहिती आहे का, आपण थोडासा आपला सभ्यपणा दाखवूया. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी यांची लायकी नाही आहे ह्यांचा सभ्यपणा दाखवायची. तोपर्यंत सयाजीरावांना घेऊन आता कॉन्स्टेबल चौकशीसाठी पोलीस स्टेशनला आलेले असतात. सगळे गावकरी सयाजीराव जिंदाबाद, ऋषिकेश दादा, ऋषिकेश सयाजीराव मुर्दाबाद, ऋषिकेश दादा जिंदाबाद अशा आता घोषणा द्यायला लागतात. सयाजीरावांच्या विरोधात अख्खं गाव पेटून उठलेलं असतं. आज आर या पार काही झालं तरी सुद्धा सयाजीरावांना पूर्णपणे संपवण्याची इकडे आता सगळी तयारी झालेली असते. काहीही झालं तरी सयाजीरावांना आता या सगळ्यामध्ये शहरा म्हणजे या गावामध्ये त्यांची धिंड काढायची पण तयारी झाली असते. तोपर्यंत ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती मग आता सगळेजण ऋषिकेश दादा जिंदाबाद, ऋषिकेश दादा या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत. तोपर्यंत सौमित्र सांगायला हे सगळे पुरावे आहेत, यानुसार सयाजीरावांनीच पैसे देऊन काही माणसं पाठवली होती, या माणसांच्या जबान्या पण आहेत आणि आमच्याकडे खूप सारे सी सी टी व्ही फुटेजचे पुरावे पण आहेत, असं म्हणत हुशार वकील ऋषिकेश ऋषिके हुशार वकील सौमित्रने ऋषिकेशची पाठराखण करत आता पूर्णपणे सगळी माहिती पोलिसांच्या समोर ठेवलेली असते. आता गावकरी ऋषिकेश दादाला आत्ताच्या आत्ता सोडा, ऋषिकेश दादाला आत्ताच्या आत्ता सोडा अशी आता घोषणा करायला लागतात, असा आरडाओरडा करायला लागतात आणि आता सगळेच जण पेटून उठलेले असतात. तोपर्यंत जानकी सांगते, थांबा, सगळ्यांनी शांत व्हा, जो काही पोलीस निर्णय घेतील त्या निर्णयाचं आपण स्वागतच. असं म्हटल्यावरती पोलीस ते सगळे पुरावे पाहतात आणि पुरावे बघता ऋषिकेश रणदिवे यांनी तर काहीही केलेलं नाहीये, ही गोष्ट खरी आहे, पण सयाजीराव यांच्याविरुद्धचे पुरावे आम्हाला तपासेपर्यंत सयाजीरावांना चौकशीसाठी इथे ठेवण्यात येते आणि ऋषिकेश दादांना इकडून सोडून जाण्यात येते. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळे गावकरी एकच जल्लोष करतात आणि आता सगळेजण ऋषिकेशला उचलून घेतात. सयाजीरावांची पुरती आता हालत खराब होते. ऋषिकेश खूप खुश होतो आणि शेवटी सत्याचा विजय झाला असं म्हणत आता ऋषिकेश सयाजीरावांकडे पाहतो. ज्या वेळेला ऋषिकेश सयाजीरावांकडे पाहायला लागतो त्यावेळेला मात्र आता सगळेजण ऋषिकेशकडे पाहतात, ऋषिकेशला उचलतात, ऋषिकेश दादा जिंदाबाद, ऋषिकेश दादा जिंदाबाद असं म्हणत आता ऋषिकेशला सगळेच जण आता उचलून घेतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना सयाजीराव खूप चिडतात, रागावलेले सयाजीराव म्हणतात, हे बघा, आमच्या विरुद्ध तसा काही पुरावा अजूनही तुमच्याकडे आलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये अजूनही अशा पद्धतीने वागवू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता पोलीस सांगतात, हे बघा, आम्ही कुणालाही काहीही वागवण्याचा इथे प्रश्नच येत नाहीये, आम्ही या सगळ्यामध्ये फक्त आता चौकशी करतोय, चौकशी अंती जे काही खरं असेल ना ते सगळं समोर येईल असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये ऋषिकेशला निर्दोष सोडवलं जातं. ऋषिकेशला सोडवल्यावरती ही बातमी ताईकडे समजते, ऋषिकेश निर्दोष बाहेर परत येतो. ऋषिकेश घरी आल्यावरती तो सांगायला लागतो, बघितलंच जानकी, म्हणजे किती काही झालं तरी सत्याची जीत होते. जानकी म्हणते, पण या सगळ्यामध्ये तुम्ही एक गोष्ट विसरताय, सत्याची जीत झाली खरी, पण ही जीत कुणामुळे झाले? तुमच्याच भावामुळे ना. एका एखादा भाऊ भरकटलेला आहे, एखाद्या भावाला या सगळ्यामध्ये नाही गोष्टी समजत आहेत, तर आपण या सगळ्यामध्ये आता त्याला समजून घ्यायला पाहिजे आणि जो दुसरा भाऊ आपल्यासाठी इतका जीव देतोय त्या भावाला आपण आता आपलंसं करायला नको का? मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही चुकताय, तुम्ही या सगळ्यामध्ये अजूनही विचार करायला हवे आणि आता निदान सौमित्र भाऊजींशी तरी तुम्ही नीट बोलायलाच पाहिजे.
यावरती ऋषिकेश म्हणतो, मला कोणाशीही नीट बोलण्याची किंवा नीट वागण्याची काहीही गरज नाही आहे जानकी, तू मला नको सांगू, असं म्हणत ऋषिकेश चिडलेला असतो. तोपर्यंत आता सौमित्र घरी येतो. घरी आल्यावरती आता इकडे विचारायला लागतो, सारंग सांगायला लागतो, काय रे तू का या सगळ्यामध्ये आता मात्र डॅडीला तिकडे अडकवलंस? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, का रे तुला डॅडीला तुझे दिसतंय अडकवलेलं, पण या सगळ्यामध्ये तुला आता ही गोष्ट दिसत नाहीये की तुझ्या दादाला अडकवण्यासाठी किती मोठा सापळा रचला होता. तिथे ज्या वेळेला दादाचा वाढदिवस होता त्यावेळेला तू सगळे तमाशे केलेस आणि त्याच वेळेला तू तिकडे तमाशे करून त्याचा वाढदिवस स्पॉईल केलास. त्यावेळेला तू विचार नाही केलास का? त्यावेळेला तुझ्या लोक गोष्ट लक्षात नाही का आली की हे सगळं दादासाठी ट्रॅप रचला होता आणि त्या ट्रॅपमध्ये दादाला आपण स्वतः अडकवले? नाही नाही, पण तुला कसं कळणार? तुझे डोळे कसे उघडणार रे? तुझ्या डोळ्यावरती त्या ऐश्वर्याची, त्या सयाजीरावांच्या प्रेमाची पट्टी बांधली ना ऐश्वर्याने, बरोबर आहे. तुझे डोळे कसे उघडणार? तुला आता बायको आणि सासराच बरोबर वाटणार. स्वतःचा मोठा भाऊ संकटाशी तोंड देतोय, पण तुझं काय, डॅडाला का अडकवलंस? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, अरे पण हे सगळं त्यांनी का केलंय? यावरती सौमित्र सांगतो, तो विचार तूच कर. तुझ्यात आणि दादामध्ये फूट पाडण्यासाठी हे सगळं केलेलं आहे आणि त्याचा जर का तुला विचार पडत नसेल तर या सगळ्यामध्ये तू ना अजिबात म्हणजे तू बायकोचा पूर्णपणे आहारी गेलेला आहेस. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, दादा तू येऊन जाऊन सगळ्या गोष्टीमध्ये ऐश्वर्याला ब्लेम का करतोस? यावरती सौमित्र म्हणायला लागतो, कारण तीच हे सगळं करते आहे. त्या दिवशी ज्या वेळेला तिला समजलं की दादाचा वाढदिवस आहे आणि आपण तिकडे न सांगता म्हणजे मी तुम्हाला नेलंय, त्यावेळेला बदला घेण्यासाठी तिने हे सगळं कारस्थान केलेलं आहे. तुझ्या गोष्टी लक्षात जरी येत नसतील तरी या गोष्टी मला खूप चांगल्या पद्धतीने समजतात. कोण काय वागतंय, कोण कसं वागतंय हे जरा डोळे उघडे ठेव आणि बघ सारंग, असं म्हणत चिडलेला सौमित्र त्याचे डोळे उघडतो. ज्या वेळेला इकडे तोपर्यंत सौमित्रने आता सुमित्राला घडलेली घटना सांगितलेली असते. सौमित्र म्हणतो, बघितलंच त्या दिवशी दादाचा वाढदिवस स्पॉईल करण्यामागे सगळ्यात मोठा हात होता तो ऐश्वर्या आणि सयाजीरावांचा. यावरती सुमित्रा म्हणते, काय? आजी म्हणते, काय बोलतोयस तू सौमित्र, तुझ्याकडे पुरावा आहे का? सौमित्र म्हणतो, आजी पुरावा झाली जो गोष्ट जुनी, सयाजीरावांची चौकशी सुद्धा सुरू झाली. मी पुरावे ज्या वेळेला तिकडे आता सादर केलेले आहेत त्याच वेळेला त्याच वेळेला आता मात्र इकडे सयाजीरावांना चौकशीसाठी अडकवण्यात आलेलं आहे. सयाजीरावांची चौकशी होत आहे आणि सयाजीराव त्या चौकशीमध्ये अडकलेले आहेत, पुरावे मी दिलेले आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, माझ्या वडिलांना उगाचच या सगळ्यामध्ये अडकवण्याचं काम केलंय. माझ्या वडिलांनी खरंच काही केलेले नाहीये. माझे वडील पूर्णपणे निर्दोष आहेत, त्यांना कुणीही या सगळ्यामध्ये बिलकुल अडकवू नका. यावरती आता मात्र सौमित्र सांगायला लागतो, असं का?
तुझ्या वडकवण्या तुझ्या वडिलांना अडकवण्याचं काम हे फक्त आणि फक्त तुझ्याच वडिलांनी केलेलं आहे. तुला माहीत नसेल पण तुझ्या वडिलांनी जी माणसं पाठवली होती. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हो आणि हे सगळे पुरावे व्हिडिओ दाखवल्यावरती ऐश्वर्याचा चेहरा मोहरा बदलतो. माझ्या डॅडांवरती आरोप केलेत, मी माझ्या डॅडांना सोडवणार. यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार, तुझ्या डॅडाला सोडवायला जायचं जर तू काम केलंस ना तर या घरात परत येऊ नकोस, असं म्हणत सुमित्राने जबरदस्त स्टँड घेतलेला असतो. सुमित्रा सांगायला लागते, जर तुला या घरात राहायचं असेल तर तुझ्या डॅडाचे सगळे संबंध तुला तोडायला लागतील. काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या डॅडाच्या सोबत तू आता संबंध ठेवलेस, कारण त्यांनी ऋषिकेशला अडकवण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत ना ते प्रयत्न आता मात्र मी सगळे पाहिलेले आहेत. माझ्या ऋषिकेशच्या दिवशी वाढदिवसाच्या दिवशी हे सगळं केलंस ना, खबरदार खबरदार, तुझ्या डाडासोबतचे संबंध जर तू तोडले नाहीस तर माझ्यासारखं वाईट कुणी नाही, असं म्हणत आता सुमित्राने ऐश्वर्याला जबरदस्त धमकी दिली. ऐश्वर्याचं भांडं फुटलेलं आहे सुमित्राच्या समोर. आता तरीसुद्धा ऐश्वर्या जाऊन आता सयाजीसोबत बोलणार का, सयाजीच्या सोबत संबंध ठेवणार का, हे येणाऱ्या भागातच कळेल.